श्री गणेश उत्सव दोन हजार पंचवीस विसर्जन मिरवणूक अनुषंगाने वाहतूक मार्गात बदल केलेबाबत आपल्या जिल्ह्याचे माननीय पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील साहेब यांच्या आदेशाने आपण वाहतूक मार्गामध्ये बदल केलेला आहे. सदरचा बदल हा येवला बाजूकडून मालेगावकडे जी वाह वाहने जाणारी आहे ती येवला, विंचूर, लासलगाव आणि चांदवड या पद्धतीने जाणार आहे. तसेच मालेगाव बाजूकडून येवल्यासाठी जी जी वाहने जाणारी आहेत तर ती चांदव मालेगाव, चांदवड, लासलगाव आणि विंचूर मार्गे येवला अशा पद्धतीने सदरची ट्रॅफिक डायव्हर्ट करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने जास्तीत जास्त रहदारी किंवा गर्दी ही वाढणार आहे. त्या अनुषंगाने मी सर्व नागरिकांना लासलगाव तसेच विंचूर येथील सर्व नागरिकांना तसेच दुकानधारकांना आव्हान विनंती करतो की आपले जे वाहनं आहे हे येणाऱ्या जाणाऱ्या वाहनास अडथळा होणार नाही या पद्धतीने सर्वांनी पार करावे, जेणेकरून एखादा अपघात होऊन जीवितहानी होणार नाही. तसेच सदरची वाहतूक ही फक्त आज रात्रीपासून रात्री बारा वाजेपासून ते उद्या दिनांक म्हणजे सात तारखेच्या बारा वाजेपर्यंत सदरची ट्रॅफिक डायव्हर्जन करण्यात आले आहे. तरी सर्व नागरिकांना पुन्हा आव्हान करतो की आपण एक दिवसासाठी पोलिसांना सहकार्य करावे आणि आपला लासलगाव ते विंचूर जो पाट आहे तिथं जो विसर्जन पॉईंट आहे तिथे विसर्जन न करता लासलगावकरांनी निमगाव वाकडे येथे आपले गणेश मूर्तीचं विसर्जन करावं. तिथे सुस्थितीत लाईटची व्यवस्था केली आहे. तसेच तिथे आपले स्विमर ग्रुप लासलगाव यांचीही तिथे आपण नेमणूक केली आहे. त्या अनुषंगाने पुन्हा एकदा सर्वांना मी लासलगाव पोलिसांच्या वतीने जाहीर आव्हान विनंती करतो की आपण रहदारी होणार नाही तरी आपला गणेशोत्सव शांततेत साजरा व्हावा या अनुषंगाने सर्वांनी पोलिसांना सहकार्य करावे. कोणतेही वाहने आपले रस्त्यावर लावू नये, जेणेकरून येणाऱ्या जाणाऱ्या वाहनास अडथळा होणार नाही. धन्यवाद.